सो आता मंगळ दोषाबद्दल तर आम्हाला बरेचसे तुमच्याकडून माहिती मिळाली, तर मंगळ दोषावर तुम्ही काही उपाय सुचवाल का?
मंगळ दोषावरचा उपाय जर आपल्याला हे करायचा असेल तर पुन्हा मी वारंवार तत्वाकडेच येईन की मंगळ हा अग्नितत्वाचा हे आहे आणि अग्नितत्व हे त्याचा गुण आहे की आपल्याला बोचणं भाजणं नाही हे.
हं. हं.
आणि आपण अगदी साधं म्हण की, आणि मगाशी मी सांगितलं तसं की शरीरात सगळ्यात वरचा भाग कुठे आहे, डोकं हा भाग आहे आणि अग्नीची प्रवृत्ती आहे वर जाणं म्हणजे डोकं. अगदी साधा गोष्ट आहे की आपलं जर डोकं गरम असलं आणि मंगळाच्या ह्याच्यामध्ये ते होऊ शकतं गरम, तर आपलं डोकं जर गरम असलं तर आपण योग्य निर्णय घेऊ शकत नाही, किंवा डोकं गरम असणं आणि आपली बुद्धी चंचल असली तरीसुद्धा आपण निर्णय योग्य घेऊ शकत नाही. मग अशा याच्यामध्ये की अथर्व, अथर्वचे दोन, अथर्व म्हणजे हलणं आणि अ म्हणजे जे स्थि हलू न देणं, तर जे स्थिर आहे, आणि शीर्ष म्हणजे डोकं. तर आपलं डोकं स्थिर ठेवून निर्णय घेण्याची क्षमता जे स्तोत्र आपल्याला देऊ शकतं की ज्याची उपासना आपण करू शकतो, तर आपण अथर्व शीर्ष जर नियमाने म्हटलं तर आपलं डोकं शांत राहतं, आपलं डोकं स्थिर राहतं आणि आपण स्थिर बुद्धीने कोणत्याही आलेल्या अडचणीतून मार्ग काढू शकतो. आणि साधी गोष्ट आहे, मगाशी जर मगातपासून आपण जे म्हणतोय त्यानुसार की ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे किंवा मंगळ दोष आहे, शास्त्रीय परिभाषा बाजूला ठेवूया, आपल्या नियमित याच्यामध्ये आपल्याला काय दिसेल तर ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे किंवा मंगळ दोष, ते ही माणसं खूप गरम डोक्याची असतात किंवा दुसऱ्याला जाचक होईल असं बोलण्याची पद्धत त्यांची असते, दुसऱ्याला लागेल असं बोलण्याची तर तसं होऊ नये निदान जोडीदाराच्या बाबतीत तरी सुद्धा, कारण तिथे ट्वेंटी फोर बाय सेवन संबंध आहे, तो जोडीदाराच्या बाबतीत तरी असं होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर सगळ्यात चांगली उपासना की मंगळाच्या ह्याच्यावरती किंवा मंगळाच्या कोणत्याही दोषावरती, मंगळाच्या कोणत्याही त्रासावरती जी समाजमान्य आणि सर्वमान्य उपासना सांगितलेली आहे ती गणेशाची उपासना करा.
हं. हां. हो. हं. हं.
आणि गणेशाच्या उपासनेतला सुद्धा अथर्व शीर्ष हा सगळ्यात योग्य हे आहे, तर ती उपासना केली तर या मंगळ दोषाचं काही प्रमाणामध्ये परिमार्जन होऊ शकेल.
अथर्व शीर्ष. हो. हं.
आणि पुन्हा मी परत हेच म्हणेन की केवळ एक दोष हा पत्रिका बिघडवण्यासाठी, कुंडली बिघडवण्यासाठी, आपलं आयुष्य बिघडवण्यासाठी पुरेसा नसतो, त्याला सपोर्ट करणारे असे जर इतर दोष असतील कुंडलीमध्ये तर ते मात्र आपल्याला नक्की त्रासदायक होऊ शकतील.
पुरेसा नाही. बरोबर. हं.
तो भाग आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये बघू शकतो की कोणत्या ह्याच्यामुळे आणखीन त्रास होऊ शकतो. म्हणजे मी जे मगाशी तुम्हाला म्हटलं की प-, मी अशाही कुंडल्या बघितलेल्या आहेत की त्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळदोष नाही आहे आणि तरीही त्यांचा विवाह विच्छेद झालेला आहे.
हां. नाही आहे. हो.
तर मग असे विवाह विच्छेद होणारे योग कोणते आहेत पत्रिकेतले, ते आपण आणखीन वेगळ्या ह्याच्यामध्ये की ज्याला आपण गुणमेलन म्हणतो किंवा असा भाग त्याच्यामध्ये आपण बघू शकतो.
हां. हो.